कारण मुंबई आणि रायगड या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता सध्या हवामान खात्यानं वर्तवली आहे. पुढच्या 3 ते 4 तासामध्ये मुंबईमध्ये सुद्धा पावसाचा हा जोर कायम राहणार आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्रानं अशा पद्धतीचा इशारा दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि संपूर्ण राज्यभरामध्ये monsoon पुन्हा एकदा सक्रिय झालाय. त्यामुळे मुंबई आणि रायगडमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पुढचे 3 ते 4 तास हे सुद्धा मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून वारंवार केलं जात आहे. त्या पद्धतीचे मेसेज सुद्धा प्रशासनाकडून मुंबईकरांना दिले जात आहेत. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्रानं अशा पद्धतीचा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे, palghar, raigad या सगळ्यासाठी आता हवामान विभागानं हा इशारा दिलेला आहे. पावसाचा alert सध्या जारी करण्यात आलाय. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. पुढचे 3 ते 4 तास मुंबईमध्ये हा पावसाचा जोर कायम राहील.